7 सी रिसॉर्ट प्रकरणी पोलिसांनी लावलेली कलमं मागे घ्यावीत ह्या मागणीसाठी अर्नाळा सागरी पोलीस ठाणे ह्या ठिकाणी केलेल्या आंदोलनात ॲडव्होकेट आदेश बनसोडे काय मार्गदर्शन करत आहेत ते आता आपण ऐकूया.
छातीवर गोळ्या झेलल्या, पण सत्याची कास नाही सोडली. त्या अहिंसेच्या मार्गाने आणि सत्याच्या मार्गाने आमचं काही जरी झालं तरी चालेल, पण आम्ही या वसई तालुक्यामध्ये असत्याचं राज्य आणू देणार नाही. हे पोलीस स्टेशन आम्ही मंदिरामध्ये आरत्या करत होतो. हे पोलीस स्टेशन आम्हाला मंदिरासारखं वाटतं. हे मंदिरा इतकंच आम्हाला पवित्र वाटतं, म्हणून आम्ही इथे आमचं गाऱ्हाणं आणि मागणी आणि आम्ही प्रार्थना घेऊन आलेलो आहोत. त्या पोलिसांकडे त्यांच्या छातीवर लिहिलेलं आहे की सदरक्षणाय खलनिग्रहणाय, चांगल्याचं रक्षण आणि वाईटाचा निपात करण्याचं त्यांचं काम आहे, जो कलियुगात देव करू शकत नाही, म्हणून पोलीस यंत्रणा निर्माण करण्यात आलेली आहे. भावा भावामधलं भांडण असेल, नवरा बायकोमधलं भांडण असेल किंवा अपरिचित अपरिचित माणसांमधलं भांडण असेल, लोक पोलीस स्टेशनला येतात. कशाने येतात? आशेने येतात, आदराने येतात. आम्हाला सुद्धा आशा आहे आणि आदर आहे. आमच्या मागण्या मान्य करा, नाही तर आम्ही इथे बसून राहू. साधी सोपी मागणी आहे. 103 आणि 105 म्हणजे जसं काय इथे अर्नाळाच्या मच्छी बाजारामध्ये बाबा काय बोंबील पापलेट लावलेत, जो आवडतो तो घ्या. 103 आणि 105 एकमेकांच्या विरोधात आहेत. 103 आहे मर्डर आणि 105 आहे not amounting to murder, म्हणजे जो खून नाही ते पण कलम टाकलाय आणि जो खून आहे ते पण कलम टाकलाय. जे आवडेल ते घ्या, पापलेट घ्या नाही तर बोंबील घ्या. तर हा बाजार आपल्याला उठवायचा आहे. तर आमच्या विरोधात, आमच्या भावांच्या विरोधात जी काही खोटी कलमं टाकली, जर खरी कलमं असतील तर आमच्या इथला एक जण सुद्धा, आमची माणसं ही एवढी निष्पाप आहेत, पोलीस स्टेशनमध्ये यायला लोक घाबरतात. काम नसताना, अन्याय झाला नसताना कोणी इथे येत नाही. मी सुद्धा घाबरतो पोलीस स्टेशनमध्ये बिनकामाचा यायला. असं असताना एवढी माणसं ज्या अर्थी जमा झालेली आहेत, त्यावरती आमच्यावर अन्याय झालेला आहे. आणि हा आमच्यावरचा अन्याय काय आहे हे पोलिसांना माहिती आहे. 103 आणि 105 सारखी, म्हणजे 302, 304 सारखी कलमं ही लागत नाहीत. तर FIR मध्ये जे काही लिहिलेलं वर्णन आहे त्या वर्णनानुसार सुद्धा लागत नाही.
तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, तुमच्या पायावर डोकं ठेवतो पाय तर मी, पण ही कलम मागे घ्या आणि स्वतःची इज्जत वाचवा. कारण ती जी माणसं आत गेलेली आहेत ती आज नाही उद्या, उद्या नाही परवा नक्की बाहेर येतील, एवढा आमचा न्यायालयावर विश्वास आहे. पण तुम्ही जे काही खोटं कराल त्याच्यामुळे तुमची सगळ्यांमध्ये या सगळ्या एवढ्याचे काही डोळे तुम्हाला बघतात, त्या मीडियाच्या माध्यमातून एवढे हजारो कान तुम्हाला ऐकणार आहेत, त्या सगळ्यांच्या समोर तुमची इज्जत पडायला लागलेली आहे. तुमची इज्जत वाचवा. आणि 103 आणि 105 कलम हे लागू कसा होत नाही याचा किमान जरा विचार करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, खुन्नसगिरी बंद करा. या खुन्नशीने, या बदलेच्या भावनेने तुम्ही सत्ता मिळवली असेल पण ती टिकणार नाही. 2 महिन्यामध्ये निवडणुका आहेत हे विसरू नका. हा पश्चिम किनारपट्टीने तुम्हाला भरभरून मतं दिलेली आहेत. या मतदारांचा जरा जरा तरी विचार करा. आम्ही सगळे तुमचे आम्ही तुमचे प्रजा आहोत आणि तुम्ही राजा आहात. पण या लोकशाहीमध्ये जनता सुद्धा राजा बनत असते दर 5 वर्षांनी. या खुनशी पद्धतीने लावलेली कलम, तुमचं जर डोकं शांत झालं असेल त्यांना, जसं मगाशी माझा मित्र अनिल सांगत होता, खोट्या खोट्या बातम्या पसरवल्या, मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली, अफवा पसरवल्या, खोटी माहिती सांगितली की त्या लोकांना आतमध्ये कोंडून बेदम मारलं, त्याचा मर्डर केला, 15-20 लोकांनी त्याला बेदम मारलं, काहीच केलं नव्हतं. एक सीसीटीव्ही फुटेज दाखवा, एक व्हिडिओ दाखवा त्या माणसाला मारत असताना, मी माझं थोबाड कायमचं बंद करेन. पोलिसांनी कोणीतरी एक सीसीटीव्ही फुटेज दाखवावा त्या मोरेला मारत असताना, आम्ही सगळे इथून निघून जाऊ. त्या माणसाला हृदय विकाराचा आजार होता, तो तिथे रिसॉर्टवर काय प्यायला आलेला ते तुम्हाला सांगायची गरज नाही. तो जे काय होता ते जास्त प्यायला होता आणि त्यामुळे त्याला हार्ट अटॅक येऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. असं थोड्या दिवसांनी त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा येणार आहे. हा नैसर्गिक मृत्यू आहे, हा खून नाही. हे तुम्ही कोर्टात जाऊन सांगा. आमच्यापेक्षा खूप जास्त कायदा त्यांना कळतो आणि हे सत्य सांगावं यासाठी सत्याचा आग्रह धरलेला आहे. मला तिथे कोर्टात जाऊन लढायचंय, मी काय म्हणून लढू, कसा लढू, म्हणून मी तरी इथे बसणार आहे जोवर ही कलम मागे घेतली जात नाही तोवर.